काँग्रेसचे आमदार अमित देशमुख, दिलीप देशमुख आणि भाजपचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यातला संघर्ष हा लातूरसाठी नवा नाही. लोकसभा निवडणुकीचं पडघम आता सुरू होत असतानाच लातूर ग्रामीणचे काँग्रेस आमदार धीरज देशमुख यांनी एका कार्यक्रमात भाजप सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. भाजपाकडे लोकांना दाखवण्यासारखं काहीही नाही आणि त्यामुळंच रेल्वे बोगीचं दोन हजार सतरा पासून आता चौथ्यांदा उदघाटन होत आहे. तर मोदी सरकारनं लातूर कोच फॅक्टरी रशियन कंपनीला विकली आहे असा आरोप आमदार धीरज देशमुखांनी केला.
एकीकडे म्हणतात आत्मनिर्भर भारत, आणि हा कारखाना तुम्हाला सगळ्यांना माहितीसाठी सांगतो, हा रशियन कंपनीला विकलाय. रशियन कंपनीला विकलेला कारखानाचं उद्या ऑनलाईन पद्धतीनं गाजावाजा होणार आणि ते सांगणार आहे त्यांचे कार्यकर्ते एवढे लाख रोजगार निर्माण होणार, एवढे अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होणार. त्याच्या मागही कॅगची चौकशी यांनी दाबून ठेवलेली आहे. चेन्नई कोच फॅक्टरी जे सुशिक्षित आहे, ज्यांनी जसं गुगलवर माझा नंबर टाकला, माझं काम जे तुम्हाला दिसतंय, मी आपल्या सेवेमध्ये काय केलं तुमच्या समोर मांडू शकतो, तर त्याच गुगलचा वापर करा प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि एक सर्च करा, लातूर मराठवाडा कोच फॅक्टरीमध्ये न्यूज आयटम मध्ये जा, त्याच्यामध्ये साधं उदाहरण तुम्हाला सापडेल की चेन्नई कोच फॅक्टरी आहे, जे आज वंदे भारतचं, जे आपण वंदे भारत ट्रेन म्हणतो, त्यांचे कोचेस ते बनवतात. त्यांची आजची किंमत ह्या करारामध्ये की आम्ही एक रेल्वे बोगी म्हणजे जे काही डब्बे त्यांचे असतात अठरा का वीस डब्बे, ती एक बनवण्यासाठी चेन्नई कोच फॅक्टरीमध्ये त्यांनी कोटेशन भरलं की आम्हाला एकशे नऊ कोटी रुपये लागतात. भारतीय कंपनी आहे, भारत सरकारची कंपनी आहे. तिनं असा अहवाल दिला की आम्ही जर हे रेल कोच फॅक्टरी रेल्वे बनवली तर आम्हाला एकशे नऊ कोटी रुपये लागतील. तर काय करावं भारत सरकारने, चार रेल्वे कोच फॅक्टरीचं एकत्रीकरण टेंडर काढलं. रशियाची एक कंपनी त्याच्यामध्ये क्वालिफाय झाली. त्या कंपनीनं अहवालात असा दिलंय की आम्ही जर हे रेल्वे कोच बनवू तुमच्या फॅक्टरीमध्ये, कारण हे फॅक्टरी भाड्यावर घेणार आहेत, त्याच फॅक्टरीमध्ये आम्ही जेव्हा बनवू तर आम्हाला एकशे चाळीस कोटीला लागेल. तर सरकारनं सगळ्यात कमी जागतिक दर आल्यामुळं ह्यांना टेंडर देऊन टाकलं. असं हे सरकार आहे.
दरम्यान याच कार्यक्रमात भाजपचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी ही फॅक्टरी भारत सरकार आणि रेल्वेची असल्याचं स्पष्ट केलं. तर आमदार धीरज देशमुख यांनी केलेले आरोप खोटे आहेत, निवडणुकीचं घोडा मैदान जवळच आहे असं म्हणत निलंगेकरांनी धीरज देशमुखांचे आरोप फेटाळून लावले.
हा कारखाना कोणत्या रशियन कंपनीचा नाहीये. हा कारखाना साहेब कुणाचा आहे? किसका है साहब ये कारखाना? ये रेल्वे कंपनी, रेल्वे भारत सरकारच्या रेल्वेचा कारखाना आहे. हा रशियन कंपनीचा कारखाना नाहीये, आरव्हीएनएलचा पण कारखाना नाहीये. ह्याचे मालक जर कोण असेल तर भारतीय रेल्वे आहेत, हे मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि बाकीचं जे काही सांगायचंय त्याला खूप मला वेळ आहे, आता लांब नाहीये, उद्यापासून आपलं चालूच होतंय, चौदा पंधरा पासून, चौदा पंधरा पासून चालूच होतंय. आणि तेही माझ्यासारख्या माणसाकडनं हिशोब जर लावायचं म्हटलं मला असं वाटतं की आता बॅटिंग, आता आमची बॅटिंग आहे. मी वाट बघत होतो कोण सुरुवात करतंय, त्याच्यामुळे आता सुरुवात आली आहे. त्याचे उत्तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीचं प्रत्येक गोष्टीचं उत्तर दिलं जाणार आहे.
एकूणच काय तर भाजपा आणि काँग्रेस यांच्यात आता निवडणुकीच्या निमित्तानं संघर्षाची ठिणगी पडली आहे. काँग्रेसचे आमदार धीरज देशमुख आणि भाजपचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यातला हा संघर्ष येणाऱ्या काळात अधिकच तीव्र होताना पाहायला मिळेल. दीपक क्षीरसागरसह bureau report, Latur, Lokmat dot com.